नमस्ते, आम्ही सर्वजण बेडशिंग गावातील नागरिक. आदरणीय कार्यसम्राट आमदार दत्तामामा भरणे यांनी आमच्या गावामध्ये जवळ जवळपास तेरा ते साडेतेरा कोटीची कामं केली. त्यापैकी इंदापूर ते अवसरी साडेआठ कोटीचा रस्ता, तसेच यानंतर अं, उमरे वस्तीवरचा एक दहा लाखाचा रस्ता, अं, वस्ती अंतर्गत रस्ता आहे. अंगणवाडीची इमारत अं, पूर्ण झालेली आहे. त्यामध्ये नंतर हा बाजूलाच इथं सिमेंट रोड पन्नास लाखाचा, दलित वस्तीमध्ये स- सर्व कामे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मंजूर आणि पूर्ण झाले. नंतर अ, जलजीवनची सुद्धा कामे दोन कोटीची आसपास जलजीवनचं काम झालं मंजूर. जवळपास पाच लाखाचा सभामंडप, नाईक वस्तीवरती दहा दहा लाखाचा सभामंडप, परत दत्त मंदिराचा सभामंडप, अशा प्रकारची जवळजवळ अ, देवीचा एक सभामंडप, अशा प्रकारची जवळजवळ साडेतेरा कोटीच्या आसपास दत्तामामांच्या माध्यमातून कामं झाली आणि त्याच्या.